15 नंबर पपईमध्ये आढळणारा मुख्य रोग म्हटला तरीसुद्धा चालेल. अलीकडच्या काळामध्ये जी फेमस जात पपईची झालेली आहे त्यामध्ये या 15 नंबर जातीचा महत्त्वाचा हिस्सा आहे. परंतु या जातीचा प्रॉब्लेम असा आहे की नर्सरीतून ज्या ज्या वेळेला याची रोपं येतात त्यावेळेला मिनिमम 25 ते 30% रोप ही नर जातीची येता येतच. यावरून बरेच वेळेला नर्सरीवाले आणि शेतकरी यांच्यामध्ये खटकेसुद्धा उडत आहेत, परंतु याला पर्यायच नाही आहे, कारण बियाण्यावरून आपण ओळखू शकत नाही आहे की हे नराचं आहे किंवा मादीचं आहे. रोप तयार झाल्यानंतरसुद्धा हे लगेच लक्षात येत नाही आहे. यासाठी मिनिमम 3.5-4 महिन्याच्या पुढं ज्या वेळेला याला फुलं लागायला सुरुवात होतात त्यावेळेला ही नर आणि मादी या जातीची पपई आपल्याला समजते. खरं तर या नर जातीच्या फुलांच्या झाडांमुळं आपल्याला जे उत्पादन मिळायला पाहिजे त्याच्यामध्ये घट नक्कीच येते. यावर उपाय म्हणून काही ठिकाणी या पपईच्या नर जातीच्या रोपांसाठी एक 3 ते 4 ठिकाणी लाकडाच्या काड्या याला आतमध्ये घुसवल्या जातात या नर जातीसाठी. त्यामुळं काही अंशी याला फळं लागतात मादी फळासारखी, कारण थोडासा रेजिस्टन्स होतो त्याच्यामध्ये निर्माण. परंतु 100% ही क्रिया सक्सेसफुल होईल अशातला भाग नाही आहे, परंतु काहीच नसण्यापेक्षा काहीतरी असलेलं बरं. यानुसार ह्या प्रयोग करायला काहीच हरकत नाही आहे. अशा वेळेला ज्या वेळेला पपईची झाडं फ्लावरिंग स्टेजला असतात, नर फुलं मादी फुलं आणि याला फळंसुद्धा लागलेले असतात, त्यावेळेला याच्यामध्ये जर काड्या खाऊन आपण साधारणपणे 4 ते 5 काड्या जर ह्याच्या झाडामध्येच डायरेक्टली खवल्या तर काही प्रमाणामध्ये याला मादी फुलं लागून त्याच्यापासून पपई तयार व्हायचं प्रमाण देखील वाढतं. आणि हे काही ठिकाणी आम्ही हा प्रयोग यशस्वी केलेला आहे, परंतु सगळ्यांच्याच शेतामध्ये हा यशस्वी होईलच अशातला भाग नाही आहे.